कासेगाव एज्युकेशन सोसायटीच्या जयंत करिअर गायडन्स सेंटर इस्लामपूर यांच्या वतीने संस्थेच्या विविध शाखांमध्ये माननीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जयंत करिअर सप्ताह दोन हजार पंचवीस राबवला जातो. या सप्ताहाअंतर्गत New English School and Junior College पेठमध्ये माजी विद्यार्थिनीचे व्याख्यान उपक्रमात विद्यालयाची माजी विद्यार्थिनी B B L Marathi news चॅनलच्या अँकर ॲडव्होकेट प्राजक्ता राजू लोहार यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सौ ए पी ढवळीकर मॅडम यांनी केले, तर पाहुण्यांची ओळख उपकार्याध्यक्षा सौ व्ही आर माली मॅडम यांनी करून दिली. प्राजक्ता लोहार यांचा सत्कार विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय एस बी माने सर यांनी केला. प्राजक्ता लोहार यांनी आपल्या मनोगतात म्हणले की दुर्दम्य इच्छाशक्तीच्या जोरावर योग्य मार्गदर्शन मिळाल्यास प्रत्येक विद्यार्थी प्रतिभावंत घडू शकतो. शालेय जीवनापासूनच ध्येय निश्चित करून मार्गक्रम केल्यास यश मिळविता येईल. ज्या शाळेत शिक्षण घेतले त्याच शाळेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावयाचे भाग्य मला लाभले. माझ्या यशामध्ये या शाळेतील अनेक आजी माजी शिक्षक गुरुवर्यांचा मोलाचा वाटा आहे. या कार्यक्रमाचे आभार कार्याध्यक्ष जे आर पाटील सर यांनी मानले. कार्यक्रमासाठी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी Shri N D Patil sir, Shri M V Bhokare sir, सौ जे ए शेळके मॅडम, कला शिक्षक अरविंद कोळी सर, सौ व्ही पी बंडगर मॅडम, सौ S S Kothawale madam, Shri P D Patil sir, S B Dabane sir उपस्थित होते.
आणि तुम्ही विद्यार्थी मित्र हो, तुमचे मनापासून स्वागत. मी माननीय मुख्याध्यापक श्री माने सरांना विनंती करते की त्यांनी आजच्या प्रमुख अतिथी ॲडव्होकेट प्राजक्ता लोहार मॅडमचे स्वागत आणि सत्कार करावा. सोळा फेब्रुवारी माननीय जयंत पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी करिअर सप्ताहाचे आयोजन केले जाते. करिअरमधील विविध संधींची ओळख व्हावी यासाठी विविध स्पर्धा तसेच विविध व्याख्याने यांचं आयोजन होतं.
मुख्याध्यापक माळे सर, माळे मॅडम आणि इथल्या सर्व अ, शिक्षकांचे मनापासून आभार व्यक्त करते की ज्या शाळेत मी शिकले, अ, पाचवी ते दहावी सहा वर्ष ज्या शाळेमध्ये मी शिक्षण घेतलं त्या शाळेमध्ये आज मला इथे अ, मार्गदर्शन करण्यासाठी बोलवलं, त्याबद्दल मी सर्वांची मनापासून आभारी आहे. तर आज मी तुम्हाला या ठिकाणी अ, मी माझ्या यशस्वी वाटचालीमध्ये अनुभवलेल्या आणि अवलंबलेल्या गोष्टी अ, त्या त्यामधून मी काय शिकले ते सर्व तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्यासमोर असलेल्या करिअरच्या विविध मार्गदर्शन ज्या वेगवेगळ्या वाटा आहेत त्याबद्दल मी तुम्हाला मार्गदर्शन करेन. तर नुकतीच आपली मोठी सुट्टी संपली आहे, तुम्ही सर्वांनी डबे खाल्ले असतील, पोषण आहार घेतला असेल, त्यामुळे हे
व्यवस्थित बोलणं. मी सरांना परत येऊन विचारलं, म्हटलं ही प्राजक्ता एवढी व्यवस्थित सफाईदारपणे बोलते म्हणजे न्यूज देताना, म्हणजे या पद्धतीनं आपण थोडंसं जर अगदी लहान असल्यापासून स्टेज डेअरिंग म्हणतो आपण, ते जर ठेवलं तर आपल्याला किती वरपर्यंत पोहोचता येतं हे उदाहरण आहे. एक चॅनेल ती चालवते सध्या, त्याचबरोबर तिनं जे लॉ केलेलं आहे, तिचं करिअर, तिचं ध्येय निश्चिती, कोणत्या वर्षी ध्येय निश्चिती केलेली आठवते का? भाषणात सांगितलं तिनं, इयत्ता चौथीमध्ये ध्येय ठरवलं होतं आणि त्या दृष्टीनं अजूनही तिची वाटचाल चालू आहे. त्यात तिनं वेगळा आणि मार्ग त्यात आलाय तिच्या समोर, म्हणजे दोन्ही तिचं चालू आहे ऍट अ टाइम. म्हणजे आपण हे करू शकतो. आणि तसं बघायला गेलं तर अगदी काही टॉप वन म्हणजे पहिला.
माझ्या मोठ्या बहिणीला आणि माझ्या लहान भावाला उत्तम शिक्षण कसं देता येईल याकडे लक्ष दिलं. मी माझी पहिली ते चौथी जिल्हा होते त्यावेळी एक फॅमिली मॅटर झालेला, ज्यामध्ये मी शाळेसाठी आवरला आम्ही सगळ्यांनी आणि शाळेसाठी निघालेलो आणि समोरून काही लोक आले आणि माझ्या वडिलांनी जी प्रॉपर्टी घेतली होती तर
प्रकल्प अधिकारी रेखा रुपनर यांनी मुलींनी स्वसंरक्षणासाठी कराटे प्रशिक्षण घेणे अत्यंत गरजेचे असल्याचे मत व्यक्त केले. प्रशिक्षणामध्ये पर्स, रुमाल, पेन, सॅक आदी साहित्यांच्या माध्यमातून स्वतःचे संरक्षण कसे करावे याचे देखील प्रशिक्षण देण्यात येते. बाल विकास प्रकल्प अधिकारी सतीश नमरे, प्रिन्स संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विवेक जगताप, शाळेचे मुख्याध्यापक एस बी माने, पर्यवेक्षिका श्रीमती व्ही एस पाटील.
हे फिक्स झालं. चौथीमध्ये असताना मला माहीत होतं की मी पुढे जाऊन काय करणार आहे. त्यानंतर पाचवीमध्ये मी या शाळेमध्ये प्रवेश घेतला. या शाळेचं खरंच खूप मोठं योगदान आहे माझ्या आयुष्यामध्ये, कारण माझ्या आयुष्याच्या जडणघडणीमध्ये या शाळेने माझा पूर्ण विकास कसा होईल, प्रत्येक दृष्टिकोनातून मी सक्षम कशी बनेन याकडे पूर्ण लक्ष दिलं. मी ज्यावेळी पाचवी ते दहावी.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.